भाजपच्या चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. पंधरा वर्ष राष्ट्रवादी पक्षात राहून शरदचंद्र पवार यांच्या बोटाला धरून राजकारणात उतरलेल्या चित्रा वाघ यांनी त्र्याऐंशी वर्षीय शरदचंद्र पवार यांच्यावर टीका केली आहे. यामुळे नाशिकमधील महिला कार्यकर्त्या चांगल्याच आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला अध्यक्ष सौ संगीता अरुण पाटील यांच्या नेतृत्वाखाली चित्रा वाघ यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली.
चित्री कुत्री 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 चित्री कुत्रीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. चित्री कुत्रीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. हाय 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 हाय.
खासदार शरदचंद्र पवार यांच्या हाताखाली राजकारण शिकलेल्या चित्रा वाघ अवघ्या काही वर्षापूर्वी नवऱ्यावर सीबीआयचा गुन्हा दाखल झाला म्हणून सीबीआयच्या कारवाईला घाबरून भाजप पक्षात गेल्या खऱ्या, परंतु तिकडे जाताच त्यांनी खासदार शरदचंद्र पवार यांच्यावर टीका केल्याने नाशिकमधून महिला कार्यकर्त्यांनी ही मनोरुग्ण विचित्र बाई आहे, हिच्यावर कारवाई करा अशा मागणीचं निवेदन नाशिक जिल्हाधिकारी यांना दिलंय. यावेळी नाशिक जिल्हा अध्यक्ष संगीता पाटील, उपाध्यक्ष वर्षा पवार, मीरा भोईर, सरचिटणीस भारती पवार, त्र्यंबक तालुका अध्यक्ष कल्पना आहिरे, शहराध्यक्ष नंदा दोडके, महिला पदाधिकारी कार्यकर्त्या उपस्थित होत्या. भाजप पक्षाकडून एकाचा वापर संपला की दुसरा पिंजऱ्यातून बाहेर येतो आणि साहेबांवर आक्षेपार्ह ट्वीट करतो, याचा निषेध करत नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी एकत्रित येत चित्रा वाघ यांच्या टीकेचा जोरदार निषेध केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.